तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे सोळा नोव्हेंबर आणि उद्याच्याला आहे सतरा नोव्हेंबर. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे राज्यातील काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जर पाहायचं म्हटलं तर राज्यामध्ये जो पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे तो पाऊस फक्त कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये गेल्या दोन दिवसापासून जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि उद्यासुद्धा जे आपल्याला उद्याचा हवामान अंदाज जर जाणून घ्यायचा असलं तर उद्याच्याला जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो दुपारनंतर म्हणजे उद्याच्याला जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरडे राहणार आहे. विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या विदर्भ, मराठवाडा या सगळीकडे हवामान जे आहे उद्याच्या दरम्यान कोरडे राहील. फक्त दुपारनंतर थोडंफार ढगाळ वातावरण राहील आणि रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे थंडी थंडीमध्ये वाढ हो होण्यास सुरुवात होईल. इथून पुढे जे आहे थंडी आता वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर धन्यवाद.